नमस्कार मंडळी, आज आपण पाहणार आहोत दोन हजार पंचवीस मधील अत्यंत महत्त्वाच्या चालू घडामोडी. या प्रश्नांची तयारी केल्यास तुम्ही स्पर्धा परीक्षांमध्ये एक पाऊल पुढे जाल. चला तर मग सुरुवात करूया. प्रश्न एक, दोन हजार पंचवीसमध्ये भारताचे नवे आरबीआय गव्हर्नर कोण झाले? उत्तर, अजय सिंग. प्रश्न दोन, दोन हजार पंचवीसच्या टी ट्वेंटी वर्ल्ड कपचा विजेता कोण ठरला? उत्तर, भारत. प्रश्न तीन, भारताचे दोन हजार पंचवीसचे नवे लोकसभा सभापती कोण आहेत? उत्तर, ओम बिर्ला. प्रश्न चार, दोन हजार पंचवीसमध्ये सुरू झालेला स्वच्छ ऊर्जा मिशन कोणत्या मंत्रालयाने सुरू केला आहे? उत्तर, नवीन आणि नवीकरणीय ऊर्जा मंत्रालय. प्रश्न पाच, जी सेवन शिखर परिषद दोन हजार पंचवीस कोणत्या देशात झाली? उत्तर, इटली. प्रश्न सहा, दोन हजार पंचवीसमध्ये भारताने कोणत्या देशासोबत डिजिटल ट्रेड करार केला? उत्तर, युनायटेड किंगडम म्हणजेच युके. प्रश्न सात, दोन हजार पंचवीस साली नोबेल शांतता पुरस्कार कुणाला जाहीर झाला? उत्तर, ग्रेटा थनबर्ग. प्रश्न आठ, महाराष्ट्राचे नवे राज्यपाल कोण आहेत दोन हजार पंचवीस? उत्तर, रमेश भंडारी. प्रश्न नऊ, भारतात सुरू झालेली आयुष्मान नवभारत योजना टू पॉइंट ओ याचा उद्देश काय आहे? उत्तर, गरीब कुटुंबांना अधिक व्यापक आरोग्य विमा सुविधा पुरवणे. प्रश्न दहा, इस्रोने दोन हजार पंचवीसमध्ये कोणता उपग्रह यशस्वीपणे प्रक्षेपित केला? उत्तर, गगनयान टू. थोडक्यात पाहूया अजून काही महत्त्वाचे प्रश्न. पॅरिस ऑलिम्पिक दोन हजार पंचवीसमध्ये भारताने जिंकलेली पदके बारा. वायव्य भारत विकास योजना, जम्मू काश्मीर, हिमाचल प्रदेश, उत्तराखंड. ई लोकपाल पोर्टलचा उद्देश भ्रष्टाचार विरोधी ऑनलाईन तक्रारींसाठी. इंडिया क्लायमेट समिट दोन हजार पंचवीस, नवी दिल्ली. भारतरत्न दोन हजार पंचवीस, रतन टाटा. मिशन समृद्धी भारत, ग्रामीण भागातील पायाभूत सुविधा सुधारणे. शून्य बेरोजगारी मोहीम, कौशल्य विकास व उद्योजकता मंत्रालय. सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश न्यायमूर्ती संजय किशन कौल. भारताचा जीडीपी दर सात पूर्णांक दोन टक्के. युवा कृषी उद्योग योजना, तरुणांना कृषी स्टार्टअपसाठी आर्थिक सहाय्य.